जय शिवराय सर.
हा, जय शिवराय, जय शिवराय. बोला आता.
हा सर, आज देखील ढगाळ वातावरण आहे आजच्या स्थितीला.
हं.
आज देखील सर पाऊस पडल्याची बातमी येत आहे म्हणजे काही भागामध्ये. तर नक्कीच शेतकऱ्यांना काय अंदाज देणार सर याबाबत?
नक्कीच. आता काय असतंय, प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये गावखेड्यातील शेतकरी एकच प्रश्न येतो, आमच्या भागात कधी आहे पाऊस, बरोबर आहे का?
हा ते.
आणि आज सुद्धा नांदेडच्या उत्तरेकडील भागांमध्ये जवळपास 15 ते 16 गावांना अवकाळी बरसलाय. यामध्ये काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी नुसतं भीती दाखवून तो पेंडवणी झालाय.
हा बरोबर.
तर तुमच्या बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आज गर्जना अर्जनच झालंय आणि एक 10-5 गावांना शितोळे सातोळे पडून गेलेत. तर ही जी परिस्थिती आहे वातावरणाची, मागील रेकॉर्डिंगमध्ये किंवा माझ्या फेसबुक लाईव्हमध्ये देखील याचा उल्लेख केलेला आहे.
हा सर.
तर ही परिस्थिती उद्यापासून आणखीन दुपटीने वाढते आहे. बाष्पकणांची संख्या, बाष्पांच्या ज्या महाराष्ट्रामध्ये जे प्रस्थान करत आहे, पश्चिम विक्षोभ असेल किंवा अरबी समुद्रातलं जे बाष्प आहे ती चांगल्या पद्धतीने ह्या 2-4 दिवसात महाराष्ट्रामध्ये येते आहे. तर उद्यापासून, उद्या 16 एप्रिल जी तारीख आहे, कारण की तारखेचा उल्लेख आपण प्रत्येक रेकॉर्डिंगमध्ये करायलाच पाहिजे, जेणेकरून काय होते, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा संभ्रम असा होता आणि निगेटिव्ह कमेंटला आपल्याला सामोरं जावं लागतंय की तारीख नेमकं सांगितली कोणती किंवा युट्यूबर्सनी बरोबर ती तारीख घेतली की काय आणि अवकाळी पाऊस कधी सांगितला याचा देखील संभ्रम होतोय.
हा तेच.
तर आता वेळ वाया न घालता सर आपण आपल्या मुद्द्यावरती येऊयात. तर बघा, 16 एप्रिल जी आहे ती नाशिक जिल्ह्यापासून तर डायरेक्टली सांगलीच्या उत्तरेकडील भागापर्यंत, आतापर्यंत सांगलीमध्ये ह्या 4-5 दिवसामध्ये पाऊस झालेला नाहीये. मात्र जी साताऱ्याकडची साईड आहे इथे पावसाची शक्यता आहे. वातावरण हे नेहमीपेक्षा दुपटीने आणि तिपटीने ढगाळलेले होणार आहे. संभाव्य शक्यता किंवा होणार असे भाग जे आहेत ते नाशिकचा जे अकोले साईड आहे, जी काही सिन्नरची साईड आहे, इकडे संगमनेर परिसर आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर किंवा पैठणमध्ये या दोन्हीपैकी तालुक्यामध्ये काही ठिकाणी पेंडवलती पावसाची उद्या 16 तारखेला नोंद होईल आणि वातावरण हे उद्यापेक्षा आणखीन 16 तारखेला वाढत आहे. नांदेड जिल्ह्यासाठी एक दिवसाआड, 2 दिवसाआड ही सक्रिय परिस्थिती होणार आहे. आज वाशिमच्या सुद्धा काही पश्चिम भागामध्ये पाऊस झालेला आहे. अकोला अमरावतीच्या सुद्धा बाउंड्री लगतच्या म्हणजे MP boundary लगतच्या भागांना झालेला आहे. तर ही परिस्थिती 21 तारखेपर्यंत कंटिन्यू चालणार आहे, पण मागील काळापेक्षा आता थोडं वातावरण दुपटीनं वाढणार आहे. आज आपण पाहतोय बुलढाण्यामध्ये मागील 2-3 दिवसापेक्षा जास्त वातावरण आज बिघडलेलं होतं, ते उद्या पण बिघडणार आहे. इकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा दुपटीनं वातावरण हे बिघडत राहणार आहे.
हा म्हणजे उद्या एक साधारण पाऊस पडू शकतो समजा सरी एक.
हा, असं नाही, याच्यामध्ये काय माहिती का, एक्झॅक्टली ह्या वातावरणामध्ये असं झालंय, हे स्थानिकही वातावरण नाहीये किंवा पूर्णपणे एखाद्या सायक्लोनिक सिस्टीमचं वातावरण नाहीये. हे जे बनलं आहे याच्यामध्ये 3 टप्प्यामध्ये वातावरण बनलेलं आहे. एकीकडे उत्तरेकडील पावसाची परिस्थिती आहे, इकडे पश्चिमी विक्षोभ सुद्धा आहे, त्यानंतर अरबी समुद्रातही बाष्प येते आणि दक्षिणेकडनं देखील लातूर सारख्या आणि नांदेड सारख्या भागामध्ये वातावरण सक्रिय होत आहे.
हा सर.
म्हणजे आज थोडासा बदल झालाय आणि हे जे वातावरण आहे सर 21 तारखेपर्यंत कायम राहणार आहे, म्हणजे 21 एप्रिल पर्यंत.
हो, शेतकऱ्यांना 16, 17 आणि 18 या 10 तारखेच्या थोडंसं म्हणजे वातावरण 40 ते 3च्या सुमारास दिसलं की झाकापाकी करावं लागणार आहे. विशेष करून आपण जिल्ह्याचे नाव मुद्द्यानुसार घेऊयात.
हा सर.
अहिल्यादेवी नगर परिसर, नाशिक क्षेत्र, पुणे परिसर, सांगलीचा साताराकडील भाग, कोल्हापूरचा जो काही सावंत वाडीसारखे एक भाग आहे, तिकडे आपला भाग कागल परिसर जे आहे त्या भागाकडे निपाणी, बेळगाव हे देखील आहेत. त्यानंतर काही दिवसानंतर म्हणजे जो काही चंद्रपूर गोंदिया भाग आहे हा देखील 1-2 दिवसानंतर पुन्हा तो कव्हर अप होणार आहे 10 ते 5 टक्केवारीनुसार. आणि जालनासारख्या ठिकाणी सुद्धा उद्या पण कंडिशन सक्रिय होणार आहे. परभणी, परळी वैजनाथ भागात देखील उद्या कंडिशन सक्रिय होणार आहे 16 एप्रिलला.
हो सर, नक्कीच.
हा, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, पाऊस हा सगळीकडे आणि सर्वदूर नाहीये. अचानकच 2:30-3 वाजता हे वातावरण सक्रिय होईल आणि सिस्टम <coughs> त्या पद्धतीने काम करू लागेल.